मशागतीसाठी पैसे नसल्यानं लातूरच्या अंबादास पवार या वृद्ध शेतकऱ्याला स्वतःला नांगराच्या अवताला जुंपण्याची वेळ आली. स्वतः अवताला जुंपून शेतात त्यांनी मशागत केली. वयाची पासष्टी गाठलेले शेतकरी अंबादास पवार हे लातूरच्या अहमदपूर तालुक्यातील आहेत. आपल्याच शेताची मशागत ते करत आहेत. उभी हयात शेतात राबण्यात गेली. उतरणीचं वय झालं तरी अंबादास यांनी स्वतःला अवताला जुंपलंय. पावसाळा सुरू झाला आहे, त्यामुळे शेतीच्या कामांची लगबग सुरू झाली आहे. एकीकडे शेतीत आधुनिकतेचा वापर होत असताना हाडोळातील शेतकरी असलेले अंबादास यांना आपल्या म्हाताऱ्या खांद्यावर नांगर घेण्याची वेळ का बरं आली असावी? या संपूर्ण घटनेनंतर कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकरी पवार यांच्यासोबत संवाद साधला आहे.
माफ व्हावं. परंतु
अच्छा, तुमच्यावर कर्ज किती आहे? कर्ज किती?
40,000 कर्ज आहे अंजुमन.
40,000. आणि जमीन किती तुम्हाला?
जमीन 4.5 एकर.
अच्छा, आणि जमिनीत उत्पन्नावर काही होत नाही का?
उत्पन्न काय त्याचं त्यालाच पूर्ण झालं साहेब. आणि इथं काय झालं आहे, 50 किलोचं पोतं 3,000 रुपयाला मिळालं आहे. आणि माझं पुरा इतकं पोतं क्विंटलचं 4,000 रुपयाला चाललं आहे. मागं शिल्लक काय बी राहण्यात झालं.
अच्छा अच्छा, बरं बरं बरं. मग तुम्हाला आता काय मदतीची अपेक्षा आहे?
म्हणून मालाला भाव मिळावं, झालं कर्ज माफ व्हावं आणि ह्या शेतीला थोड्या शेतवाल्याला सगळ्याला बी खात मिळावं अशी आमची भावना आहे.
बर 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 बर. मी त्यावर कारवाई करतो, पण आता सध्या तुम्हाला शेती कसण्यासाठी काही मदतीची गरज आहे का?
आता काय कोळपणाला ह्याला त्याला खुरपणाला आमच्याकडे पैसा नाही, म्हणून आम्ही आऊत वडून ही गवत काढून त्याला खुरपून काढतोय साहेब.
बर. त्यामुळे त्याला दुसरा काय मार्ग आहे? म्हणजे कुणी गावामधून आपले बैल जोडी वगैरे भाडेपट्ट्याने देईल का तुम्हाला? का एखादा ट्रॅक्टरवाला येऊन काही भाडेपट्ट्याने करेल का?
बैल ते
किंवा मग दुसरं त्याला दुसरा काय मार्ग आहे तुम्ही मला सांगा.
ट्रॅक्टरनं जमना साहेब, याच्यामध्ये बैलानंच करावं लागतंय.
मग गावात बैल आहे का कोणाकडे दुसरे?
बैल आहेत बरे 3,000 रुपये हजेरी मागतात. आम्हाला मदत कुणी करू शकत नाही.
एक दिवसाचे 3,000 रुपये मागतात.
एक दिवसाचे 3,000 तर 1 एकर जमीन आहे माझी, 4 जागावर जमीन आहे साहेब माझी. 4 जागावर जमीन आहे तर मला तिथून तिथं तिथून तिथं 4 जागा एका दिवसामध्ये फिरणं होत नाही, म्हणून हे मला परवडत नाही आऊत लावणं. लोकाचा बैलाचा आऊत लावणं परवडत नाही.
बर बर. मग मी त्यामध्ये कृषी अधिकाऱ्याला तुमच्याकडे पाठवतो.
हां
तुमच्या सगळ्या अडचणीची मी समजून घेतो आणि राज्य सरकार म्हणून काय त्याच्यात मदत करता येईल त्याप्रमाणे मदत निश्चितपणे करू आपण, काही काळजी नका करू तुम्ही.
हां, बरं, धन्यवाद साहेब.
हं? ठीक आहे, हो. धन्यवाद धन्यवाद.